बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ खुर्द या ठिकाणी डीजेचा अपघात झाला होता आणि यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला होता. तर मैतांच्या नातेवाईकांची आमदार बाळासाहेब थोरात यांनी सांत्वनपर भेट घेतली आहे. तर जखमींच्याही घरी भेट देत त्यांना दिलासा दिलाय. यावेळी मयत बाळासाहेब हरिभाऊ खताळ यांची घरची परिस्थिती हालाखीची असल्यानं त्यांच्या पश्चात पत्नी आणि दोन मुलं यांना भरीव मदत मिळावी अशी मागणी नागरिकांनी आमदार बाळासाहेब थोरात यांच्याकडे केली आहे. तर यावर लवकरात लवकर आपण मार्ग काढू असं आश्वासन आमदार बाळासाहेब थोरात यांनी दिलंय. Nitin Kokane, C news Marathi, Dhandarphal.
पकडून राहिला.
हा, खांद्याला बरंचसं लागेल त्याला.
ते असं असं पुढे गेल्यामुळे इथं खांद्याला बसलं. जेव्हा गाडी स्टॉप झाली ना तेव्हा तो
बाहेर आला.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस.